उल्हासनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या पॅनल क्रमांक 13ला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. एक संधी वंचितला या घोषवाक्याखाली पॅनल क्रमांक 13 मधून महेंद्र काशीनाथ आहिरे, रेखा संदीप उबाळे आणि अंकुश देविदास वाघमारे हे अधिकृत उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. प्रचारादरम्यान उमेदवार थेट नागरिकांशी संवाद साधत असून विकास, शिक्षण आणि मूलभूत सुविधांवर भर देत आहेत. गॅस सिलेंडर या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन मतदारांना करण्यात येत आहे.
मी भारतीय बौद्ध महासभेचा सैनिक आहे तालुका जिल्ह्यावरती. माझं इथल्या एरियातल्या लोकांना कळकळीची विनंती आहे की आज तुम्ही बंगलं, गाड्या, गोड्या, सूट बूट घालून फिरता, ही कुणाची देणगी नाही, माझ्या बाबासाहेब आंबेडकरची देणगी आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर माझ्या इथल्या सगळ्यांना माझी हीच नम्रतेची विनंती आहे हात जोडून की बहुजन आघाडीला एक वेळ चान्स द्या उल्हासनगरमध्ये, कारण आतापर्यंत सगळे नगरसेवक निवडून गेले गेले. कधी कधी आम्ही असं पण ऐकलंय, अरे तुमच्यामुळं आम्ही निवडून आलेलो नाही, आमच्या नोटामुळे आम्ही निवडून आलो, तुम्ही आमचं तुमचं काम करणार नाही, एवढ्यापर्यंत लोक बोललेले आहेत इथलं आमच्यासाठी एरियातले आम्हाला बाहेरचे नगरसेवक. म्हणून बाबासाहेबांच्या घराणं आहे, त्यांच्यासाठी आपलं जीवन आहे. त्यांना बहुमताने आपले वंचित जे नगरसेवक आहेत त्यांना सगळ्यांना बहुमताने निवडून द्यावं हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि वंचित बहुजन जय.
बाबासाहेब आंबेडकर आणि सगळे जमलेले बंधू, प्रत्येक वेळेस आपण निवडणूक येते, ह्याला मत देतो त्याला मत देतो, काही उपयोग नाही होत. आता ह्या वेळेस आता किती वेळेस आपल्याला आपण लोकांनी मतं दिले, त्या मताचा काही उपयोग झाला नाही. आता जेव्हा आपण हे मत द्यायचं आपल्याला, प्रकाश बाबासाहेब आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत, सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. ते आपल्याकरता धडपडतात आणि तुम्ही त्यांच्यावरती लक्ष टाकत नाही. आता ह्या वेळेस वंचित बहुजन समाज पार्टी सगळ्यांनी लक्ष ठेवून त्यांच्यावरती आपला शिक्का मोहर करावा आणि त्यांना निवडून आणावा, हीच माझी विनंती आहे.
जय भीम, जय शिवराय. स्वाभिमानी पक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार मी महेंद्र काशीनाथ आहिरे माही, तसेच आमच्यासोबत रेखा संदीप बोबाडे ताई तसेच आमच्यासोबत अंकुश देवीदास वाघमारे, आम्ही तिघे उमेदवार प्रभाग 13 मधनं उभे आहोत. आणि आम्ही गेली 8 दिवस ज्या ज्या विभागात आम्ही जात आहोत, अतिशय प्रेमाने आम्हाला येथे स्वागत होत आहे आणि भरभरून जनतेचा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. यावेळी आम्हाला इतकी खात्री पडलेली आहे की वंचितचं वादळ पूर्ण उल्हासनगरमध्ये घोंगावणार आहे, याबद्दल काही शंका नाही. आणि मी तमाम जनतेला विनंती करतो की यावेळी एक संधी वंचितला द्या आणि भरघोस मताने आम्हाला विजयी करा.
पॅनल क्रमांक 13 आहे, त्यामध्ये आम्ही 3 उमेदवार आहोत. मी लोकांना हेच आवाहन करेल की यावेळेस महानगरपालिकेमध्ये वंचितांचा आवाज घुमवण्यासाठी आणि तिथे प्रश्न मांडण्यासाठी, त्यांचे अधिकार तिथून मिळून गेल्यासाठी एक संधी वंचितला द्या.
अन्नदाता राजांचा आम्हाला भरपूर एकदम भरघोस मताने प्रेम आहे आणि सोबतच त्यांनी आम्हाला आशीर्वाद पण दिलेला. आशीर्वादाच्या रूपामध्ये सध्या बाळासाहेब आम्ही त्या अनुषंगाने त्यांना सूचना दिलेल्या आहेत. ते बोलले की आम्ही भरघोस मताने तुम्हाला विजय करू आणि उल्हासनगर महानगरपालिकेला सध्या बाळासाहेब यांचं भरघोस मताचं आपलं गॅस सिलेंडरचं आम्ही तिथे आम्ही हे करून देऊ. पालिकेमध्ये आम्ही सर्व उमेदवारमध्ये निष्ठाने जाऊन तिथं आम्ही आमचं समाजकार्य हे सध्या आम्ही करून टाकूया.